नमस्कार मित्रांनो, प्रथमतः तुमचं chotapudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, कमीत कमी 13-14 महिने झाले असतील माशाजोगचे सरपंच संतोषजी देशमुख साहेब यांची हत्या प्रकरणी अजूनही गुन्हेगार निर्दोष फिरतायत. गुन्हेगारांना काही म्हणले होते फाशी करणार आहोत, फाशी तर काही झालेलीच नाही. अजून काही खटला चालू आहे, न्यायालय चालू आहे त्याच्यावरती, न्यायालयांच्या प्रोसेस चालू आहे त्याच्यावरती. आणि मित्रांनो, काल परवा आपण बघितलंच असेल, बातमी येते, viral होते प्रचंड प्रमाणात की परत एक दहशतीचा व्हिडिओ बाहेर आलाय. आता हा व्हिडिओ टाकल्याच्या नंतर मलाही मारण्याच्या धमक्या येणारच आहेत, मी इथं मारेल तिथं मारेल, तू कुणाच्या विरोधात बोलतोय, तू काय करतोय. पण मित्रांनो, प्रथमतः मी तुम्हाला सांगतोय, असल्या गोष्टींना मी भेट नाही. तुम्हाला मला मारायचे बिंदास मारा, मी समाजासाठी लढणार आहे आणि समाजासाठी शेवटपर्यंत लढत राहणार आहे, त्यामुळं मला काही फरक पडत नाही. पण मित्रांनो, मुद्दा आहे की आपण जेलमध्ये कशाला टाकतो, जेल कशासाठी असतो की आपण जे चुका झाल्यात त्या चुकांचं प्रायचित्त घेण्यासाठी. का जेलवाल्यालाच म्हणायचं, तिथल्या शिपायालाच दादागिरी करायची का? जो जेलर आहे आपल्याला आत टाकतो, जेलच्या बाहेर काढतो की तुला बघून घेतो, तुला मी बाहेर आलो दाखवतो, म्हणजे तुझ्या हातात आहे का बाहेर यायचं? आ बरं, जेलमध्ये यांना मोबाईल वापरायची परमिशन आहे, बोलायची परमिशन आहे. सरकार कुठे आहे? गृहमंत्री खातं देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम्ही तर पार महाराष्ट्राची वाटच लावून ठेवली हो. गुन्हेगारांना गुन्हेगाराची दहशत वाटत नाही, पण सर्वसामान्यांना यांची भीती वाटायला लागली. सर्वसामान्यांना की गुन्हेगार मोकाट फिरतायत आणि गुन्हेगार हे सर्वसामान्यांसारखं जीवन जगतायत. लाज वाटली पाहिजे हो, लाज. थोडंफार तरी जनतेचा विचार करा. आ दिवसा ढवळ्या तो माणूस जर डायरेक्ट चॅलेंज देऊन सांगतोय बाहेर आलो तुला दाखवतो, ह्याच्या हातात आहे का बाहेर यायचं? ह्याला एवढं ताकद कोण देतंय? विष्णू चाटे सापडलं का तुम्हाला? का सापडाना? संतोष देशमुख साहेब यांच्या आत्मप्रकरणी जे त्या लोकांनी संतोष देशमुख साहेबांनी पाणी मागितलं तेव्हा त्यांना पाणी न देता त्याच्यावर मूत्रविसर्जन केलं, ते नेते आज मुकाट्याने बाहेर मोकाटपणे फिरतायत, मुकाट्याने बाहेर मोकाटपणे फिरतायत. म्हणजे याच्यासारखं दुर्दैव आहे का महाराष्ट्रात? आ VIP treatment कशासाठी दिली जाते? गुन्हेगारांना तुम्ही पोचताय का? गुन्हेगार पोसायचे आहेत का? मग गुन्हेगारांना पोसायचंय तर जेलमध्ये टाकूच नका ना राव. डायरेक्ट त्यांना सांगा, तुम्ही आमचे पाहुणे आहेत, तुम्ही खुलेआम जनता मारा, जनतेला काही करा, आम्ही काहीच करत नाही. अहो, सर्वसामान्य लोकांना, त्या जेलरला, त्या शिपायाला धमकी देत आहेत, तुला बाहेर आलो बघतो. यांची एवढी हिंमत आणि एवढी अवकात आली कुठं? म्हणजे आपण जेव्हा लोक म्हणतात ना, जुनी माणसं म्हणायचे तुला तुरुंगात पाठवेल, आता तुरुंग राहिला नाही. तुरुंग म्हणजे VIP सोय, तुरुंग म्हणजे VIP सोय. खायचं प्यायचं आराम करायचा, मोबाईल चार्जिंग कसा लावला जातो हे सुद्धा कळतंय आपल्याला. मला तर वाटत नाही बाबा तुमच्याच्यानी संतोष देशमुख साहेबाला न्याय मिळेल. फक्त तुम्ही प्रतीक्षा करणार, तुम्ही जनतेला सांगणार आम्ही न्याय देऊ, पण मला वाटत नाही तुमच्याच्यानी संतोष देशमुख साहेबांना न्याय मिळेल. आणि तुम्ही कधीच न्याय देऊ शकणार नाही सरकार, कारण तुमचे कायद्याने हात नाही बांधलेले, तुमचे नेत्यापुढे हात बांधलेले आहेत. तुम्हाला सत्ता प्यारी आहे, तुम्हाला कायदा प्यारा नाही. तुम्हाला फक्त सत्ता प्यारी आहे, जनता प्यारी नाही. तुम्हाला काय नाही, जनतेशी काय घेणं देणं नाही. जरा सुधरा रे सुधरा. ज्या मतावर तुम्ही निवडून येताय त्या मताची तरी जाण ठेवा. त्या गुन्हेगारांना पोकळ बांबूनी नव्हे, चार चौघात फाशी देऊन टाका डायरेक्ट. तुम्हाला नसेल काय करता येत तर जनतेच्या हवाले करून टाका ना डायरेक्ट राव. जनता बघून घेईल काय करायचे ते. संतोष देशमुख कुटुंबाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. त्यांना ठेवा बरं का, आमचं बी चॅलेंज आहे तुम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.